गायीवर बोलता महागाईवर का बोलत नाही? उद्धव ठाकरे यांचा मोदींना खणखणीत सवाल. नरेंद्र मोदी गायीबद्दल बोलतात पण ते महागाईबद्दल बोलत नाहीत. हा लोकसभेचा महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमचीच भाषणं होती, भाई और बहनो, मतदानाला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. आता तुमच्या फोटोला नमस्कार करून जायचं का? गॅस के दाम नीचे गए की ऊपर गए, डिझेल के दाम ऊपर गए की नीचे गए, असं ते म्हणत होते. तेव्हा मोदीच म्हणायचे की ज्या देशाचं चलन पडतं त्या देशाची अब्रू जाते. आता जर चलन पडलं असेल तर नमस्कार कोणाला करायचा? मोदींनाच नमस्कार केला पाहिजे. बाबा बस झालं, आता नको, असं उद्धव ठाकरे म्हणालेले आहे. दोघांचं हिंदुत्व कसं काय वेगळं काढू शकता तुम्ही? प्रबोधनकारांचे विचार बाळासाहेबांनी पुढे नेले, तेच मी आणि आदित्य नेत आहे. आम्हाला शेंडी जानव्याचं हिंदुत्व नकोय, देवळात घंटा बडवणारा हिंदू नकोय, असं प्रबोधनकार बाळासाहेब म्हणायचे. आम्ही तेच म्हणतोय, आमच्या हिंदुत्वात बदल झाला नाहीये, भाजपच्या वृत्तीत बदल झाल्याचं ठाकरे म्हणालेले आहेत. नरेंद्र मोदींनी दहा वर्ष कामावर बोलावं, पीक विमा हमी भाव का मिळत नाही आणि मोदी मणिपूरमध्ये का जात नाही? शौर्य आहे तर मणिपूरमध्ये शेपट्या का घातल्या आहेत? चीनने जमीन बळकावली आहे, काश्मीरमध्ये तणाव आहे, अशांत आहे. तीनशे सत्तर कलमाचा एक पाठ काढला, अदानीने जमिनी घेतल्या, त्यावर का बोलत नाही, असा सवाल ठाकरेंनी केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.